गणित दिलेलं आहे बघा, एका आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा 1ने कमी आहे, त्या आयताची परिमिती 70 सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती? बघा, अशा प्रकारचे गणित तुम्ही ऑप्शनवरनं पण सोडू शकता. ऑप्शनमध्ये बघा, पहिले तर तुम्हाला लांबी विचारलेली आहे, ठीक आहे, ऑप्शनवरनं जाण्यासाठी लांबी विचारलेली आहे आणि लांबी काय आहे, रुंदीच्या दुपटीपेक्षा 1ने कमी आहे. मी जर समजा रुंदी काय मानली, एक्स मानली, इथे एक्स मानली, तर लांबी काय होणार आहे, लांबी होणार आहे दुपटीच्या, म्हणजे ह्याच्या रुंदीच्या दुप्पट, रुंदीच्या दुप्पट म्हणजे 2x, त्याच्यापेक्षा 1ने कमी होणार आहे. मग कोणतीही संख्या घेतली तुम्ही, रुंदी जर कोणतीही संख्या घेतली त्याची दुप्पट ही नेहमी समच संख्या राहणार आहे, त्याची दुप्पट ही नेहमी समच संख्या राहणार आहे आणि त्याच्यामधनं समसंख्येतून एक जर वजा केला तर ती काय संख्या येणार आहे, ती नेहमी विषम संख्या असणार आहे. म्हणजे तुमचे जे ऑप्शन आहे लांबीसाठी, बघा लांबी ही नेहमी विषम संख्या असणार आहे, कारण सांगितलेलं आहे मी की रुंदीच्या दुप्पट, कोणत्याही संख्येची दुप्पट केली तर ती समसंख्या येणार आहे, त्याच्यामधून एक वजा केला तर विषम संख्या येणार आहे. मग ऑप्शन वरनं जाताना समसंख्येचे ऑप्शन पहिले कट करून टाकले. आता विषम संख्येवाले दोनच ऑप्शन उरलेले आहे. समजा मी काय घेतली, रुंदी सॉरी लांबी घेतली, पहिलं ऑप्शन घेतलं 25. जर मी लांबी 25 घेतली तर रुंदी किती होणार आहे, तर ह्याच्यापेक्षा 1ने कमी म्हटलेलं आहे, म्हणजे काय, लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 1ने कमी आहे. मग ह्याच्यामध्ये एक कमी केला होता आपण, तर ह्याच्यामध्ये जर एक जास्त केला, मी एक ह्याच्यामध्ये वाढवला तर काय भेटणार आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये जर एक ॲड केला तर आपल्याला भेटेल 25 प्लस 1 26 भेटेल आणि 26 काय होणार आहे, तुमची रुंदीची दुप्पट होणार आहे. मग भागीला 2 केलं तर आपल्याला काय भेटेल, 13 दुनी 26, तर 13 किती भेटेल, लांबी भेटेल. मग आता परिमिती काय असते, तर परिमितीचा कन्सेप्ट आपण थोड्या वेळाने शिकू. ज्यांना माहिती आहे त्यांना आपण डायरेक्ट मारा काय, 2 लांबी अधिक रुंदी, लांबी अधिक रुंदी, ठीक आहे. तर 2 लांबी किती आहे 13 प्लस रुंदी आहे 25, किती येतं 13 आणि 25 8 येतील इथे, आणि 8 आणि हा किती होईल 3 गुणिला 2 म्हणजे किती येणार आहे, 8 दोन्ही 16 76 येतील, ठीक आहे. तर हे उत्तर आहे का, परिमिती आपलं 76 नाही आहे, म्हणजे हेही उत्तर घटलं तर तुम्ही डोळे झाकून ऑप्शन क्रमांक 4 मारू शकता, ठीक आहे. जर आता ठीक आहे, ऑप्शन तो पण ट्राय करून बघा. 23 जर घेतला मी इथे, तर 23 जर ऑप्शन घेतला तर इथे किती येणार आहे, 23 अधिक 1 दुप्पट किती होणार आहे, रुंदीची 24 होणार आहे, भागीला 2 केलं तर रुंदी तुमची होणार आहे 12. मग 12 अधिक 23 किती झाले, 12 आणि 23 3 आणि 2 5 किती झाले, 3 आणि 2 5 आणि 1 3 35, 35 गुणिला 2 म्हणजे 70. म्हणजे आपण ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे ते बरोबर आहे, ठीक आहे. हे झाली ऑप्शन मेथड. आता ऑप्शन मेथडमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट किती मिनटं गेलेले आहेत बघा, 3 मिनटं गेलेले आहेत.
तरी तुम्हाला वेळ लागतो समजून सांगायला, एक्सप्लेन करायला वेळ लागतो. ऑप्शनने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता मी पहिले कन्सेप्ट समजून सांगतो आणि नंतर त्याच्यानंतर कन्सेप्टला मी कसं ह्याच्यामध्ये उतरून आणतो ते पहिले बघा. पहिले तर काय दिलेलं आहे तुम्हाला, दिलेले आहे की आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी आहे. बघा, पहिले मांडणी खूप महत्त्वाची आहे. लांबी आणि रुंदी ह्या दोनच गोष्टी दिलेल्या आहेत, त्या पण एक्झॅक्ट नाही दिल्या, लांबी एवढी रुंदी एवढी. पण तुम्हाला काय दिलं, लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा, म्हणजे तुम्हाला जोपर्यंत रुंदी माहिती पडणार नाही तोपर्यंत तुम्ही लांबी मांडू शकत नाही. म्हणून आपण पहिले काय करायचं की रुंदी मांडायची. रुंदी मांडली एक्स, ठीक आहे, काही पण एक किंमत मानू शकता, मी एक्स मानली. मग लांबी काय होणार आहे, लांबी होणार आहे रुंदीच्या दुपटीपेक्षा. आता रुंदीची दुप्पट किती होते तर 2x. ही जर सिंगल एक्स असेल तर लांबी काय होईल दुप्पट, सॉरी त्याची दुप्पट काय होणार आहे 2x आणि त्याच्यापेक्षा 1 ने कमी असं लांबी होणार आहे. आता हे झालं तुम्हाला लांबी आणि रुंदीचं मांडणी आली तुम्हाला एक्सच्या फॉर्मॅटमध्ये. आता परिमिती हा कन्सेप्ट काय हा माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. मी तिथे सोडला होता तो डायरेक्ट फॉर्म्युलाने दाखवला. आता कन्सेप्ट जर कळाला तुम्हाला तर फॉर्म्युला तुम्ही आयुष्यभर विसरणार नाहीत, असा फॉर्म्युला. ठीक आहे. बघा आयात काय असतो पहिले तर, आयात म्हणजे काय असतो बघा, ज्याच्या दोन्ही समोरासमोरील बाजू ह्या समान राहतात. म्हणजे ही बाजू, ही बाजू, ही बाजू, ही बाजू, ह्या ज्या दोन बाजू आहे म्हणजे एवढं अंतर आणि एवढं अंतर सेम राहतं, त्याला आपण काय म्हणतो, लांबी म्हणतो, लांबी म्हणतो. आणि हे अंतर आणि हे अंतर समान राहतं, त्याला रुंदी म्हणतो. ठीक आहे, रुंदी म्हणतो. रुंदी म्हणजे काय तर लांबी ही रुंदीपेक्षा नेहमी लांब असते, म्हणजे मोठी असते, किंवा रुंदी ही लांबीपेक्षा थोडी लहान असते. मग ती लांबी तुमची अशी पण असू शकते आणि रुंदी अशी पण असू शकते, त्याला काही लॉजिक नाही आहे. पण एक सांगायचा भाग झाला. तर ही लांबी असेल तर ही पण लांबी असते, म्हणजे हे जर अंतर मी एल मानलं तर हे पण अंतर एल लांबी एवढं होतं, हे जर अंतर बी मानलं तर हे पण अंतर बी होतं, म्हणजे ब्रेथ एवढं होतं. तर परिमिती काय भानगड असते बघा. सर्वप्रथम परिमिती म्हणजे काही नाही, ही जी रेष दिसते तुम्हाला ह्या रेषांची बेरीज, ही जी रेष दिसते इथून इथपर्यंत लांबी प्लस इथून इथपर्यंत लांबी प्लस इथून इथपर्यंत लांबी प्लस इथून इथपर्यंत लांबी, या सगळ्या लांबींची बेरीज म्हणजे ह्या सगळ्या लाईनींची बेरीज ही असते परिमिती. तर त्याच्या उलट क्षेत्रफळ म्हणजे काय, त्याच्या आतमध्ये किती क्षेत्र व्यापलं गेलं आहे तर क्षेत्रफळ असतं. तर परिमिती तर कळालं तुम्हाला काय, तर ह्या लाईनींच्या बेरीज असतात या सगळ्याच्या. तर मग बघा इथे ह्याची बेरीज केली म्हणजे तुम्ही असं लिहू शकता बी, इथे प्लस एल, इथून एवढं अंतर, इथून पहिले बघा बी कुठून कुठपर्यंत घेतला, इथून इथपर्यंत एवढं अंतर, प्लस इथून एवढं अंतर, प्लस इथून एवढं अंतर आणि प्लस इथून एवढं अंतर. मग इथे परत बी येणार, परत इथे येणार एल. मग इथे बी आणि बी दोनदा आलेला आहे, दोनदा बी प्लस दोनदा एल म्हणजेच काय घेऊ शकता तुम्ही, दोन कॉमन घेतला, लांबी अधिक रुंदी. मग हा डायरेक्ट फॉर्म्युला येतो परिमितीचा. ठीक आहे, माहिती असेल तर तुम्ही सहजतेने सोडवू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे सूत्र, ह्या सूत्राचा वापर करायचा आहे लांबी आणि रुंदी टाकून. परिमिती दिलेली आहे तुम्हाला 70, मी इथे लिहितो 70. मग इथे बघा 2, लांबी किती आहे, लांबी आहे तुमची 2x वजा 1, 2x वजा 1 आणि रुंदी आहे तुमची, रुंदी आहे x, x बरोबर 70. इथे किती येणार आहे, 2x अधिक x म्हणजे 3x वजा 1 गुणिला 2 बरोबर 70. मग इथे बघा x या 2ने इथे गुणूया, 6x येतील, या 2ने याला गुणूया, वजाचं चिन्ह आहे, वजाचं चिन्ह जशाल तसं ठेवलं, इथे किती येईल वजा 2 येईल, ते 70. मग हा वजा 2 आहे, आपण तिकडे पाठवला तर हा प्लस 2 होईल, म्हणजे 6x बरोबर किती 70 आणि 2 72 होतील. मग x बरोबर, आता हा 6 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जात असतो, मग 72 भागीला 6 म्हणजेच किती येणार आहे 12. ही कशाची किंमत आली, एक्सची किंमत आली. इथे ठेवा रुंदीमध्ये, रुंदीमध्ये जर ही किंमत 12 ठेवली, तुम्हाला लांबी काढायला सांगितली तर 12 12 दुनी 24, 24 वजा 1 म्हणजे लांबी किती येणार आहे 23. आणि तुम्हाला तेच विचारलेलं आहे की काय परिमिती, लांबी किती आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर तुम्ही मला बिंदास पाठवू शकता. आपला हे टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये त्या मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, त्यामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. फक्त ही मेंबरशिप मंथली आहे एवढं लक्षात ठेवा. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.